पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. संयुक्त राष्ट्राच्या परिषदेतून भारतानं वॉकआउट केले. भारताच्या प्रतिनिधीनं वॉकआउट केलेले आहे. इम्रान खान यांचं भाषण सुरू असताना त्यांनी हे आवर्जून वॉकआउट केले. याचं कारण म्हणजे काश्मीरबद्दल इम्रान खान वाटेल ते बरळत होते आणि याचा निषेध म्हणून भारताच्या प्रतिनिधीनं हे वॉकआउट केले. संयुक्त राष्ट्रातही आता पाकड्यांना चांगलाच दणका मिळालेला आहे. आपल्याला माहिती आहे की काय काश्मीरबद्दल दावा सांगणारे, काश्मीरबद्दल खोटी वक्तव्य वारंवार केली जात आहेत पाकिस्तानकडून. इम्रान खाननी सुद्धा तोच प्रयत्न केला, पण संयुक्त राष्ट्रामध्ये जेव्हा हे भाषण सुरू होतं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून, त्यावेळेला तिथून भारताच्या प्रतिनिधींनी सगळ्यांसमोर लॉकआउट केलेला वॉकआउट केलेला आहे. महत्त्वाची बातमी आहे, कारण अशा प्रकारे वॉकआउट करणं हा नक्कीच खूप मोठा दणका आहे पाकिस्तानला. त्यानंतर भारतानं या भाषणावर बॉयकॉट केलं, बहिष्कार सुद्धा घातलेला आहे. संयुक्त राष्ट्रामध्ये हे भाषण सुरू होतं आणि या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेला इम्रान खान संबोधित करत होते. ज्यावेळेला इम्रान खान यांनी संबोधित करायला सुरुवात केली त्यावेळेला या संयुक्त राष्ट्रांच्या असेंब्ली हॉलमध्ये असलेल्या भारतीय प्रतिनिधींनी बाहेर जाणंच पसंत केलं, वॉकआउट केलं. त्यानंतर इम्रान खान यांनी भारतावर आरोप सुद्धा केलेले आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठं धाडस भारतानं केलेलं आहे आणि अर्थातच ते करायला हवं होतं. काय प्रतिक्रिया उमटतायत आता याच्याबद्दल?
ज्या पद्धतीनं संयुक्त राष्ट्रसभेच्या महासभेमध्ये भारताने वॉकआउट केलेला आहे, यातून निदर्शनात येते की ज्या पद्धतीनं चीन असो किंवा पाकिस्तान यांची जी भूमिका आहे, या भूमिकेचा विरोध पाकिस्ताननी करायला सुरुवात केली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील याच पद्धतीने विरोध करायला सुरुवात केली. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं या पद्धतीने या सगळ्या घडामोडी होत्या, या यानंतर आता भारतात वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे आणि या पद्धतीने स्पष्ट करण्यात आलेलं आहे की एक प्रकारे भारताने जी घेतलेली भूमिका आहे अतिशय योग्य आहे आणि यातून कुठेतरी या दोन्ही देशांना जे शेजारी राष्ट्र आहे त्यांना एक प्रकारची समज मिळेल अशा प्रकारची प्रतिक्रिया आता उमटायला सुरुवात झालेली आहे. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आणि जे आरोप केले होते इम्रान खान यांनी ते खरोखरच सहन करण्यासारखे नव्हते, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की काश्मीरच्या मुद्द्यावर पाकिस्तान आणि पाकिस्तानची जनता जे काश्मीर काश्मीरमध्ये संघर्ष भारताच्या विरोधात सुरू आहे त्याच्या बद्दल आपल्या सोबत कायम आहे, पाकिस्तानचं ते समर्थन करतात असं त्यांनी म्हटलं होतं. आणि अर्थातच हा आरोप भारताला सहन होण्यासारखा नाहीये. याच्यापूर्वी सुद्धा पाकिस्तानला ही तंबी देण्यात आली होती की काश्मीर हा अंतर्गत प्रश्न आहे भारताचा आणि संयुक्त राष्ट्रामध्ये त्यावर चर्चा व्हायला नको. पुढची एक महत्त्वाची बातमी बघूयात. कोरोनाच्या संकटामध्ये नवी मुंबई महापालिकेचा आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोट्यवधी रुपये खर्चून तयार करण्यात आलेली कोविड टेस्ट लॅब चक्क बंद आहे. आता टेस्टच होत नसल्यानं कोरोना झाला की नाही याची माहिती लक्षणं असणाऱ्यांना मिळतच नाहीये. त्यामुळे पालिकेच्या हलगर्जीपणामुळे नवी मुंबईकरांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. ही टेस्ट लॅब का बंद आहे पाहूयात या विशेष रिपोर्टमधून.
नवी मुंबईकरांच्या जीवाशी खेळ. पालिकेची कोविड टेस्ट लॅब बंद. दररोज नऊशे कोरोना टेस्ट रिपोर्ट पडून. जबाबदार कोण? नवी मुंबई पालिका आणि आरोग्य विभाग लोकांच्या आरोग्याशी खेळ करतंय का, असा सवाल आता विचारला जातोय. कारण गेल्या शनिवारपासून पालिकेची कोविड टेस्ट लॅबच बंद असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. त्यामुळे शेकडो लोकांचे कोरोना टेस्ट रिपोर्ट पडून आहेत. टेस्ट रिपोर्टच आला नसल्यानं लक्षणं असलेल्या लोकांनी करायचं काय, असा सवाल आता विचारला जातोय. तर दुसरीकडे पालिका आयुक्तांनी मात्र सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
नेरूळच्या आपल्या हॉस्पिटलमध्ये लॅब सुरू केली, त्या लॅबची कॅपॅसिटी आपली एक हजार आहे आणि आपण पहिल्या दिवशीपासून त्या ठिकाणी नऊशे ते नऊशे पन्नास टेस्टचं हे ॲव्हरेज मेंटेन केलेलं आहे. आज रोजी सुद्धा नेरूळच्या लॅबमध्ये टेस्ट होत आहेत, लॅब लॅबमध्ये टेस्ट होत नाहीत अशी परिस्थिती नाही. या उपर जाऊन मी सांगेन, फक्त आपली महानगरपालिका नव्हे तर आपण ठाणे महानगरपालिकेचे सुद्धा सॅम्पल या ठिकाणी टेस्ट केलेले आहेत. आज रोजी पनवेल महानगरपालिकेचे सॅम्पल सुद्धा आपल्या लॅबमध्ये टेस्ट केले जात आहेत. मात्र R T P C R ही अशी गोष्ट आहे, आपल्याला माहिती आहे की टेस्टिंगचे दोन प्रकार आहेत, एक R T P C R आणि एक अँटीजन आहे. अँटीजनचं प्रमाण आपण किती जरी वाढवलं तरी antigen he point of care taste आहे. पॉईंट ऑफ केअर टेस्टमध्ये जो इमर्जन्सीमध्ये आलेला पेशंट आहे त्याच्यासाठी अँटीजन केली जाते, कारण अर्ध्या तासात रिझल्ट मिळावा. बाकी पेशंटसाठी R T P C R recommend केली जाते, because R T P C R ही सगळ्यात ऑथेंटिक टेस्ट आहे.
नवी मुंबईत प्रशासनानं मोठा गाजावाजा करत दररोज एक हजार कोविड टेस्ट नव्या लॅबमुळे होणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र प्रत्यक्षात टेस्ट किट नसल्यामुळे लॅबच बंद आहे. नवी मुंबई शहरात मागच्या शनिवारपासून टेस्ट किटचा तुटवडा आहे. त्यामुळे दररोज सरासरी आठशे ते नऊशे टेस्ट रिपोर्ट प्रलंबित आहेत. त्यामुळे पालिकेला खासगी लॅबमध्येच टेस्ट कराव्या लागतायत. खासगी लॅबमध्ये चाचणी करावी लागत असल्यानं लोकांचं आर्थिक नुकसान होतंय. तसंच रिपोर्टविषयी देखील शंका निर्माण होत आहेत.
R T P C R lab आपली चोवीस तास चालू असते. चोवीस तासांमध्ये तीन सायकल पूर्ण होतात आणि तीन सायकलमध्ये प्रति सायकलमध्ये आपण साधारणतः आठ तासाच्या सायकलमध्ये शहाण्णवचे तीन बॅचेस कमीत कमी पूर्ण करतो. अशा रीतीने आपला दिवसामध्ये नऊशे टेस्टचा हिशोब लागतो. सो आपण चोवीस तास लॅब चालवून आणि त्याचबरोबर प्रायव्हेटचे काही याच्या पद्धतीने चोवीस तासामध्ये प्रत्येक टेस्टचा रिझल्ट येईल हे आपण आज रोजी सुद्धा सुनिश्चित करतोय. आपल्याकडे कुठलेही त्या पद्धतीने विलंब होणार नाही याची दक्षता आपण घेतो.
ठाणे जिल्ह्यात कोरोनाचं संकट वाढत चाललंय. असं असलं तरी नवी मुंबई महापालिका कोविड टेस्ट कमी करतीये. एवढंच नाही तर ठाणे जिल्ह्यातील सर्वच पालिका कोरोना टेस्ट कमी करत असल्याचा आरोप होतोय. दिवसभरात कोणत्या पालिकेत किती टेस्ट झाल्या त्यावर एक नजर टाकूयात.
ठाणे पालिकेत पाच हजार सातशे एकोणऐंशी टेस्ट झाल्या, त्यापैकी तीनशे बावीस टेस्ट पॉझिटिव्ह आल्या आहेत. तर नवी मुंबई पालिकेत दोन हजार चारशे नऊ टेस्ट करण्यात आल्या, त्यापैकी तीनशे पंचवीस जण पॉझिटिव्ह आले. कल्याण डोंबिवली पालिकेत दोन हजार तीनशे टेस्ट करण्यात आल्या, त्यापैकी चारशे अठ्ठावन्न रुग्ण पॉझिटिव्ह आले. भिवंडी पालिकेत तीनशे तेवीस टेस्ट झाल्या असून त्यापैकी सव्वीस जणांना कोरोनाची लागण झाल्याचं रिपोर्टमधून समोर आलंय. नुकत्याच पार पडलेल्या मुख्यमंत्र्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोरोनाच्या जास्तीत जास्त टेस्ट करा असा सल्ला दिलाय. मात्र ज्या भागात कोरोनाचा प्रादुर्भाव अधिक आहे तिथेच कोरोना टेस्ट कमी होत असल्याचं भयान वास्तव समोर आलंय. त्यामुळे प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांनी तातडीनं कोरोना टेस्ट लॅब सुरू करावी, अन्यथा नवी मुंबईकरांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल. नवी मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट अनिस बाबरसह Vinay Mhatre, bureau report, news eighteen Lokmat.
आणि यानंतर आपण इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.